द्या, राजीनामा द्या,
सुनील कांबळे राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
आंदोलन करतात ते आमदार सुनील कांबळे.
काल पुण्यामध्ये ससून रुग्णालयामध्ये कार्यक्रम चालू असताना पुण्याचे भाजपचे आमदार सुनील कांबळे यांनी पुणे पोलिसाच्या कर्मचाऱ्याच्या कानाखाली मारण्याचा प्रकार या ठिकाणी काल उघडकीस आलेला आहे. काल या राज्याने, या देशाने हा प्रकार पाहिला की भाजपचा एक आमदार पोलीस कर्मचारी जो सगळ्यांचं रक्षण करण्याकरता त्या ठिकाणी उभा आहे, त्याच्या कानाखाली मारतो, त्याच्यानंतर त्या गटातल्या एका पदाधिकाऱ्याला मारहाण करतो, या जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांशी चुकीचं वर्तन करतो. हा प्रकार किळसवाना तर आहेच, पण नरेंद्र मोदींच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या राज्यामध्ये जनता तर सोडा, पण पोलीस सुद्धा कसे असुरक्षित आहेत या प्रकारचे घाणेरडं चुकीचं चित्र हे या निमित्ताने पुढे आले. आणि म्हणून आज पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या आंदोलनाच्या निमित्ताने या संदर्भामधली आग्रह धरताय किंवा या संदर्भातली मागणी करताय की सुनील कांबळेंवर लगेच गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांना अटक करण्यात यावी. पण त्याचबरोबर इथून पुढच्या काळामध्ये असं होत असेल तर राज्यपालांनी सुनील कांबळे यांची आमदारकी रद्द करावी ही आमची मागणी आहे. आम्ही बघा, आम्ही समजू शकतो की पुण्याच्या पोलीस आयुक्तांवर दबाव असेल देवेंद्र फडणवीसांचा, त्यांच्या आमदारांनी हा उद्योग केला, त्याच्यामुळं गुन्हा दाखल होणे अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न असेल. आणि म्हणून आम्ही मागच्या काल दिवसभरात दहा पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल केल्यात. पण त्याचा पुढचं पाऊल म्हणून येणाऱ्या सोमवारी आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये केस दाखल करत आहोत, ज्याच्यामध्ये आम्ही हायकोर्टाला विनंती करणार आहे की त्यांनी पुणे पोलीस आयुक्तांना आदेश द्यावा आणि सुनील कांबळेंवर त्वरित गुन्हा दाखल करून त्यांना अटक व्हावी. आणि हा विषय एका घटनेचा नाही तर पुण्याच्या, महाराष्ट्राच्या, देशाच्या पोलिसांच्या सन्मानाचा आहे. जो पोलीस या समाजाचं रक्षण करतो तोच पोलीस जर असुरक्षित असेल तर या संदर्भामध्ये जनतेचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही हा गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आहोत. देखा, आम्हाला आज अभिमान वाटतो की आम्ही आज पवार साहेबांबरोबर राहिलो. आम्ही आघाडी सरकारमध्ये होतो, नंतर महाविकास आघाडी सरकारमध्ये होतो, पण कधी काँग्रेसच्या, शिवसेनेच्या एखाद्या कार्यकर्त्याची, आमदाराची, खासदाराची हिंमत नव्हती झाली की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पवार साहेबांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला मारहाण करावी. हे महायुती सरकारमध्ये कुठलं असं प्रकारचे मजबुरी आहे? काल महाविकास आघाडी म्हणजे महायुतीतला एक आमदार, भाजपचा आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पलीकडच्या गटातल्या एका कार्यकर्त्याला मारहाण करतो आणि सुनील तटकरे असतील किंवा त्यांचे बाकीचे नेते असतील हे त्या आमदाराचा किंवा त्यांच्या पक्षाचा निषेध सुद्धा व्यक्त करत नाही. की कुठल्या प्रकारची मजबुरी मला माहिती नाही, पण होय, आम्ही आदरणीय पवार साहेबांबरोबर राहिलो, ज्या पक्षामध्ये आजही कार्यकर्त्यांचा सन्मान सन्मान केला जातो किंवा राखला जातो त्याचा आम्हाला नितांत अभिमान आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.